नमस्कार, आज आपण karyon तंत्र तंत्रज्ञान वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. त्यांचे मनोगत व्यक्त करून घेऊ आपण. अ, नमस्कार, अ, तुमचं नाव?
नमस्कार. नवनाथ पर्वत कवडे, राहणार वाकी, तालुका चांदवड.
बरं, आपण हे karyon technology खरबूज पिकाला वापरलं, तुम्हाला काय अनुभव आला?
याचा अनुभव असा आला का याच्यावर खालून दिल्यामुळं खतांचा अपटेक चांगल्या प्रकारे झाला असा अनुभवायला मिळालं.
हं, हं,
आणि वरून जो स्प्रे घेतला त्याच्यामुळं मधमाशीचं प्रमाण वाढून आणि सेटिंगला खूप मदत झाली त्याचीवाली.
हं.
मधमाशी वाढल्यामुळं सेटिंग खूप मस्त झाली. आणि आपण बघू शकता का एका झाडावर ब बरेच फळं आलेले आहे.
सेटिंग दाखवा. हं.
चार पाच सहाच्या पुढंच सेटिंग आहे. झाडं सेटिंग चांगली झाली आणि फळांची ग्रोथ खूप मस्त झाली.
म्हणजे खतांचा अपटेक झाल्यामुळं सेटिंग चांगली झालेली आहे. बरं. काका, तुम्ही समजा प्लॉटमध्ये आले, तुम्हाला काय वाटतं?
नाही बा, आम्हाला बऱ्याचपैकी सेटिंग हो, चांगली चांगली सेटिंग झाली मस्त.
चाळीस दिवसाच्या मानाने. ओके. तुम्ही karyon technology वापरून समाधानी आहात?
हो हो, एकदम मस्त. काही अडचण नाही karyon टेक्नॉलॉजीची आणि त्याच्यामुळं मला खूप अनुभव मस्त आला, रिझल्ट खूप भारी आले त्याचे.
धन्यवाद.